नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आज आपण तुळशीला दिवा, अगरबत्ती, उदबत्ती कशी लावायची याची शास्त्रशुद्ध पद्धत आपण पाहणार आहोत. आणि तुळशीला रोज सकाळ संध्याकाळ दिवा अगरबत्ती लावल्याने आपल्या जीवनावर, आपल्या आयुष्यावर आणि आपल्या संसारावर काय परिणाम होतो ते आज आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. आणि तसेच दिवा लाव तुळशीला दिवा आणि अगरबत्ती लावायचे काय नियम आहेत ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा. तर मंडळी, तुळशीला हिंदू धर्मात अतिशय महत्त्व आहे. तुळशी लक्ष्मी स्वरूपही मानले जाते. भगवान विष्णूंची पूजा तुळशीशिवाय अपूर्ण मानली जाते. ज्या घरात तुळशीची पूजा होते त्या घरात कधीच दारिद्र्य येत नाही. माता लक्ष्मी त्या घरात निवास करते. रोज सायंकाळी तुळशीपाशी दिवा लावल्यामुळे केवळ संपन्नता येत नाही तर सुख आरोग्यही लाभते. हिंदू धर्मात सकाळी आणि संध्याकाळी देवापाशी आणि तुळशीपाशी दिवा लावणे हा आपल्यावर झालेला एक संस्कार आहे. दिव्याची ज्योत देवाजवळच नाही तर आपल्या मनातही प्रकाश पाडते. तिचे चैतन्य आपल्याला अनुभवता येते. समईच्या तेवणाऱ्या संत ज्योतीकडे पाहत दोन क्षण उभे राहिले तरी मन शांत होते. वास्तुशास्त्रातही दिवा लावण्याचे अनेक फायदे सांगितले आहेत. दिवा हे अग्नितत्वाचे प्रतीक आहे. त्यातून जिवंतपणा, कृतिशीलता, बुद्धिमत्ता, साहस या गोष्टी आपल्याला दिसतात. दिव्यामुळे अंधाराचे साम्राज्य नाहीसे होते. हिंदू धर्मात सकाळी आणि स संध्याकाळी तुळशीची पूजा करण्यास फार महत्त्व आहे. दिवा जळतो तुळशीपाशी, उजेड पडला देवांपाशी असा आपण म्हणतो. म्हणजेच हा दिवा देवांपर्यंत पोचतो असा त्याचा अर्थ होतो. आणि म्हणून सकाळी तुळशीच्या रोपाला पाणी अर्पण करावं आणि दिवा अगरबत्ती नक्की लावावी. तसेच संध्याकाळी दिवा अगरबत्ती तुळशीला लावून नमस्कार जरूर करावा. मात्र तुळशीला दिवा, उदबत्ती, अगरबत्ती कशी लावावी याचीही शास्त्रशुद्ध पद्धत सांगण्यात आली आहे. तर चला याविषयी सविस्तर जाणून घेऊया. तर मंडळी, तुळशी तोडणे, जल अर्पण करणे, पूजा करणे याबद्दल अनेक नियम धार्मिक ग्रंथांमध्ये आढळतात. तुळशीमध्ये माता लक्ष्मीचा वास असल्याचं मानलं जातं. तुळशी हे भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे, म्हणून श्री विष्णूंची पूजा तुळशीशिवाय अपूर्ण मानली जाते. अशा वेळी तुळशीची पूजा करताना काही गोष्टी लक्षात ठेवूनही अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. त्यामुळे तुळशी पूजन करताना काही चुका केल्या तर यामुळे अनेक समस्यासुद्धा उद्भवू शकतात. त्यामुळे काही नियम हे नेहमी लक्षात ठेवणे गरजेचं असतं. तुळशीला दिवा उदबत्ती लावण्याबरोबरच दूध पाणीही अर्पण करण्यास सांगितले जाते, कारण तुळस बरकतीचं, शांततेचं, मांगल्याचं आणि आरोग्याचं प्रतीक मानलं जातं. तुळशीच्या पूजनाने कर्जमुक्त होण्यासही मदत मिळते असेही बोललं जातं. मात्र तुळशीला दिवा अगरबत्ती लावण्याची विशिष्ट शास्त्रपूजेलाही महत्त्व आहे.
आपण तुळशीजवळ दिवा लावतो तेव्हा तुळस जळण्याची शक्यता जास्त असते. तर मग तुळशीला दिवा लावूच नये का? तर नाही. सकाळी आणि संध्याकाळी तुळशीला तेलाचा दिवा नक्की लावावा. मात्र दिवा लावताना थोडे तांदूळ घेऊन त्या तांदळाची रास करावी आणि त्यावर हा तेलाचा दिवा ठेवावा. दुरून नमस्कार करावा. यावेळी तुळशीला हात लावू नये आणि कधीही पूजा करताना एकतरी सुगंधित अगरबत्ती तुळशीला नक्की लावावी. मात्र ही अगरबत्ती तुळशीच्या मातीत लावू नये, त्यासाठी वेगळे अगरबत्ती पात्र ठेवावे. याशिवाय घरातील महिलांनी तुळशीला हात लावू नये असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. तुळशीची पाने काही कारणासाठी तोडायची झाल्यास घरातील पुरुष मंडळींना ती तोडायला सांगावी. मात्र आंघोळ केल्याशिवाय तुळशीच्या रो रोपाला कधीही हात लावू नये. रात्री किंवा रविवारी तुळशीची पाने तोडू नये. एकादशीला तुळशीच्या रोपाला स्पर्शसुद्धा करू नये, पाणी अर्पण करू नये किंवा पानेसुद्धा तोडू नयेत. तुळशीला सणासुदीला किंवा विशेष वारी नैवेद्य दाखवावा. मात्र हा नैवेद्य तुळशी जवळच ठेवावा पाय ठेवला पाहिजे असं नाही, तर तो देवघरात ठेवून श्रीकृष्णासमोर ठेवला तरी चालतो. त्यावेळी तुळशी मातेचे नामस्मरण मात्र नक्की करावं असं सांगण्यात येतं. याशिवाय तुळशीला जल अर्पण करण्यापूर्वी कोणत्याही प्रकारचे अन्नग्रहण करू नये असं सांगितलं जातं. सूर्योदयाच्या वेळी तुळशीला जल अर्पण करणे उत्तम मानले जाते. तुळशीच्या रोपाला पाणी घालत असताना ते गरजेपेक्षा जास्त असू नये याकडे सुद्धा विशेष लक्ष देणे आवश्यक असतं, हे शास्त्र सांगतं. याशिवाय ज्योतिषशास्त्रानुसार तुळशीपूजनाच्या वेळी एखाद्या विशिष्ट मंत्राचा जप केल्यास देवी लक्ष्मी सर्व मनोकामना पूर्ण करते असं सांगितलं जातं. यामुळे देवी लक्ष्मीचा घरात नेहमी वास असतो. ज्या घरात तुळशीची नेहमी पूजा केली जाते तिथे कायम बरकत असते असं बोललं जातं. त्यासाठी तुळशी पूजेच्या वेळी जपला जाणारा हा प्रभावी मंत्र पुढीलप्रमाणे आहे. तुळस पूजा करून देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी पुढील मंत्र जरूर म्हणावा. मंत्र असा आहे: महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आदि व्याधी हरा नित्य तुळसी त्वं नमोस्तुते. मंत्र परत ऐका. महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आदि व्याधी हरा नित्य तुळसी त्वं नमोस्तुते. हा मंत्र तुम्हाला स्क्रीनवर आलेला असेलच. तुळशी पूजेनंतर तुळशी मातेसमोर आसन ठेवून या मंत्राचा एकशे आठ वेळा जप केल्याने विशेष फायदा होतो असे सांगितले जाते. या मंत्राबरोबरच आपण ओम नमो भगवते श्री वासुदेवाय या मंत्राचा जपही करू शकतो. तसेच आता पाहूया शास्त्रात तुळशीजवळ दिवा लावण्याचे काही नियमसुद्धा सांगितले आहेत. ते नियम काय आहेत ते आणि रोज सकाळ संध्याकाळ तुळशी मातेजवळ दिवा लावल्यानंतर आपल्याला काय फायदा होतो ते आता आपण पाहूया.
तुळशीचे रोप साधारण कुंडीत न लावता शक्यतो तुळशी वृंदावनात लावावे. तुळशी वृंदावनात दिवा ठेवण्यासाठी कोनाडा असतो. त्यात प्रज्वलित केलेला दिवा रोज सायंकाळी आणि सकाळी लावावा. दिवा तेथे ठेवल्याने वाऱ्यापासून सुरक्षित राहतो. तसेच तुळशीपाशी दिवा लावण्यापूर्वी अक्षतांचे म्हणजे तांदळाचे आसन अर्थात दिव्याखाली अक्षता ठेवाव्यात. त्यावर आप आपल्या इच्छेनुसार तेल किंवा तुपाचा दिवा लावावा. देवी लक्ष्मी अक्षतांचे आसन ग्रहण करते म्हणजे तांदळाचे आसन ग्रहण करते असे मानले जाते. म्हणून अक्षता ठेवल्याने देवी विराजमान होते. अक्षता शुद्धतेचे प्रतीक आहे, म्हणून अक्षता वापरल्याने दारिद्र्य दूर होतं आणि देवी लक्ष्मी प्रसन्न होते. अक्षताविना कोणतीही पूजा अपुरी मानली गेली आहे, म्हणून दिव्याखाली अक्षता नसल्याने आराधना पूर्ण होत नसते असे शास्त्र सांगते. दिवा लावताना दिव्याखाली आसन ठेवावे. हे आसन तांदळाचे असावे, म्हणजेच तांदळाचे छोटेसे रिंगण आखून त्यात प्रज्वलित केलेला दिवा ठेवावा. दिव्याची वात ही आपण पूर्व किंवा उत्तर दिशेला किंवा पूर्व आणि उत्तर दिशेच्या मध्ये म्हणजे ईशान्य दिशेला राहील याची आपण काळजी घ्यावी. तसेच तांदूळ हे शुद्धतेचे प्रतीक आहे, तर दिवा हे पूर्णत्वाचे प्रतीक आहे. दिव्याखाली तांदळाचे आसन ठेवल्यामुळे ती शुद्धता आणि पवित्रता आपल्या मनात सुद्धा जागृत होते. सायंकाळी तुळशीला धक्का लागणार नाही अशा बेताने दुरूनच हात जोडून नमस्कार करावा आणि प्रार्थना करावी. तुळशीच्या सान्निध्यात घालवलेले क्षण आपल्याला प्राणवायू पुरवतात व मांगल्य आपल्या जीवनात पेरतात. घरामध्ये सकाळी आणि संध्याकाळी देवाजवळ निदान एक तास तरी दिवा लावावा. त्याने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. घराच्या आग्नेय दिशेला दिवा अवश्य लावावा, त्यामुळे घरात आजारपणे येत नाहीत. कर्पूर होम केला तर अतिउत्तम. रोज सायंकाळी तुळशीजवळ दिवा लावल्याने भाग्य उजळते. घरात देवाजवळ निरंतर दिवा चालू ठेवल्याने घरावर अरिष्ट येत नाही. गुलाब पाण्यातल्या वातीचा उपयोग करून दिवा लावल्यास घरात शांततेचा अनुभव होतो. तसेच रोज देवघरातल्या दिव्याच्या ज्योतीकडे दोन मिनिटं एकटक डोळ्यातून पाणी येईपर्यंत पाहावे. यामुळे आपली नजर तीक्ष्ण होऊन आत्मविश्वास वाढतो. देवाजवळ गाईच्या तुपाचा दिवा लावल्यास आर्थिक अडचण दूर होते. हा दिवा निरंतर असल्यास त्याचा जास्त फायदा जरूर होतो. गाईच्या तुपाचा उपयोग करून कापुराबरोबर दिवा लावल्यास घरातील नकारात्मक ऊर्जा तर जातेच, शिवाय आर्थिक अडचणीही दूर होते. याचा अनुभव बऱ्याच लोकांना आलेला आहे. तुपाचा दिवा तुम्हाला लावता येत नसेल तर कापुराबरोबर आपण तेलाचा दिवासुद्धा लावू शकतो, त्याच्यानेही आपल्याला तेवढाच फायदा होतो. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.